महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
अजितदादांनी काल शरद पवार साहेबांना भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, ही चांगली बाब आहे. पण त्याचा अर्थ दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असा लावला गेला. असं झालं तर आम्हाला आनंदच होईल, असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाचे प्रवक्ते अंकुश काकडे यांनी केलं आहे. आमच्यासारख्या जुन्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की दोन्ही पवारांनी पुन्हा एकत्र यावं, याचा फायदाच होईल, असंही काकडे म्हणाले. भविष्यात काय होईल सांगता येत नाही, असंही ते म्हणाले. कार्यकर्ते आणि काही प्रमुखांची इच्छा आहे की दोन्ही नेत्यांनी पुन्हा एकत्र येऊन काम करावं, तसे झाल्यास आनंदाची गोष्ट असेल, असंही अंकुश काकडे म्हणाले. सुनंदा पवार यांच्यानंतर शरद पवार यांच्या पक्षाचे प्रवक्ते अंकुश काकडे यांनी देखील मोठं वक्तव्य केल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. दरम्यान याबाबतचा अंतिम निर्णय पवार साहेब हेच घेतील, असंही अंकुश काकडे म्हणाले. पवार साहेबांनी निर्णय घेतला तर सगळेच एकत्र येतील, अडचण राहणार नाही, असंही यावेळी अंकुश काकडे म्हणाले. पवार साहेबांनी जर निर्णय घेतला तर त्याला कोणताही कार्यकर्ता, पदाधिकारी विरोध करेल असं वाटत नाही, असंही काकडे यांनी म्हटलंय.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.